नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा आता जानेवारीचा हप्ता मिळणार आहे लवकरच त्या ठिकाणी. पण त्यातच आता सरकारने त्या ठिकाणी एक नवीन योजना चालू केलेली आहे, ती म्हणजे ही आहे स्वामित्व योजना. स्वामित्व योजना नेमकी काय आहे, तिचे फायदे काय, ती कोणाला याचा लाभ घेता येणार आहे, तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर लगेच आपल्या व्हिडिओला कोणताही वेळ न घालवता लगेच सुरू करूया. तर नमस्कार, मी ऋतिक. तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी आणलेली स्वामित्व योजना आता राज्य सरकारने राबवायला सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यांना वर्षानुवर्षे हक्काच्या जमिनीवर जीवन जगावे लागते, परंतु आता त्यांना त्यांच्या जमिनीची कायदेशीर मालकी मिळणार आहे. त्या ठिकाणी कशी मिळणार आहे तेच आपण या व्हिडिओच्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्याचबद्दल त्या ठिकाणी आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी आणलेली स्वामित्व योजना आता राज्य सरकारने राबवायला सुरुवात केलेली आहे. 27 डिसेंबर 2024 पासून योजनेची राज्यात अंमलबजावणी सुरू झाली. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या त्यांच्या जमिनीची मालकी मिळणार असून त्यांना प्रॉपर्टी कार्ड देखील दिले जाणार आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना कर्ज मिळवण्यासाठी मदत होणार आहे. शेतकऱ्यांना वर्षानुवर्षे हक्काच्या जमिनीवर जीवन जगावे लागले, परंतु आता त्यांना त्यांच्या जमिनीची कायदेशीर मालकी मिळणार आहे. स्वामित्व योजना काय आहे पहा. 1 ऑक्टोबर 2020 रोजी केंद्र सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. तर त्या ठिकाणी या योजनेत शेतकऱ्यांना त्यांच्या गावखेड्यातील जमिनीचे कायदेशीर रजिस्ट्रेशन दिले जाते. शेतकरी या जमिनीचे प्रॉपर्टी कार्ड मिळवतात, त्यामुळे त्यांना कर्ज घेता येते आणि ते आपल्या जमिनीचे कायदेशीर मालक बनतात. आणि त्यानंतर त्या ठिकाणी प्रॉपर्टी कार्ड तुम्हाला जर मिळवायचं असेल तर ते पहा, स्वामित्व योजना अंतर्गत शेतकऱ्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळवण्याची प्रक्रिया खूप सोपी केलेली आहे. चला त्या ठिकाणी आता स्वामित्व योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या गावठाण जमिनीवर कायदेशीर हक्क देण्यासाठी सर्वेक्षण आणि मोजमाप केले जाते. अर्ज करण्यासाठी तुम्ही ग्रामीण स्थानिक प्रशासन किंवा तुमच्या जिल्हा महसूल विभागाकडून अधिक माहिती घेऊ शकता किंवा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने स्वामित्व योजनेच्या अधिकृत वेबसाईट SVMATA म्हणजे svamitva.nic.in वर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. त्या GIS सर्वेक्षण किंवा ड्रोन सर्वेक्षणद्वारे तुमच्या गावातील जमिनीचे मोजमाप केले जाते. यामध्ये तुम्ही तुमच्या जमिनीची स्पष्टता मिळवता आणि ती तुमच्या नावावर रजिस्टर होते. हे सर्व एकदा सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या जमिनीची मालकी आणि संपूर्ण तपशील असलेला सर्टिफिकेट कार्ड तुम्हाला मिळवता येते. तुम्हाला जर तुम्ही अर्ज केलेल्या जमिनीचे प्रॉपर्टी कार्ड संबंधित त्या ठिकाणी प्रशासनद्वारे तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला हे काढण्यासाठी काय कागदपत्रे लागणार आहे तर ते पहा. आधार कार्ड, 7/12 उतारा तुमच्या जमिनीचा, तुमच्या जमिनीवर मालकीची इतर कागदपत्रे, म्हणजेच उदाहरणार्थ वकिलाचं पत्र आणि जातीचं प्रमाणपत्र तुमचं. तर अर्ज करताना तुमच्या गावाच्या प्रशासनाकडून आवश्यक कागदपत्राची तुम्ही यादी मिळवून घ्यावं लागते तुम्हाला. एकदा हे सर्व पूर्ण झाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याकडून तुम्हाला तुमच्या जमिनीचे प्रॉपर्टी कार्ड मिळेल आणि हे कार्ड तुम्हाला तुमच्या आर्थिक व कर्ज प्रक्रियेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी याचा भरपूर चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो.